Care Health Insurance Company Limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, 9822326844. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक NR Jagtap. तुम्ही पाहताय CHAWADINEWS.com. एक अत्यंत महत्त्वाची बातमी. राज्यात सर्व ग्रामपंचायतींचे कामकाज 2 जानेवारीपासून 3 दिवस बंद. जाणून घेऊया या बातमीमध्ये सविस्तर. बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाल्याची धक्कादायक घटना काही दिवसांपूर्वी घडली. राज्यात सतत सरपंचांवर होणारे जीवघेणे हल्ले अशा घटनांच्या निषेधार्थ राज्यभरातील सर्व ग्रामपंचायतींचे कामकाज येत्या 31 डिसेंबर 2024 ते 2 जानेवारी 2025 दरम्यान 3 दिवस बंद ठेवून शासनाचे लक्ष वेधण्याचा निर्णय महाराष्ट्र प्रदेश सरपंच संघटनेने घेतला आहे. महाराष्ट्र प्रदेश सरपंच संघटनेतर्फे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदनही देण्यात आले आहे. बीड जिल्ह्यातील मस्साजोग या गावचे आदर्श माजी सरपंचाचे अपहरण करून त्यांची हत्या करण्यात आली. ही घटना ताजी असतानाच पुन्हा सरपंचांवरील जीवघेण्या हल्ल्याच्या दुसऱ्या घटनेने महाराष्ट्र हादरला आहे. धाराशिव जिल्ह्यातील सरपंचाच्या कारची तोडफोड करून पेट्रोलने जिवंत जाळण्याचा प्रयत्न केल्याची धक्कादायक घटना देखील समोर आली आहे. यावरून सरपंच संघटना आक्रमक झाली आहे. दरम्यान मस्साजोग प्रकरणी काही आरोपींना पोलिसांनी अटक केली, मात्र या घटनेतील मुख्य आरोपी अद्यापही फरार आहेत. त्याला अटक करून त्याला योग्य ती शिक्षा मिळावी या मागणीसाठी आणि संतोष देशमुख यांच्या हत्येच्या घटनेच्या निषेधार्थ बीड जिल्ह्यात सर्वपक्षीय मोर्चाचं देखील आयोजन करण्यात आलं होतं. एकंदरीतच आता सरपंचांची राज्यव्यापी संघटना देखील आता आक्रमक पवित्रा घेत आहे आणि येत्या 3 दिवस हे संपूर्ण राज्यातील ग्रामपंचायतीचं कामकाज बंद राहणार आहे. धन्यवाद.